तर मित्रांनो, मागील कमेंट्सप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं की राबणी झाल्यानंतर पेरणी होते, पेरणीनंतर जी भात लावणी केली जाते त्याचा तुम्हाला एक व्हिडिओ मी दाखवणार होतो आणि तोच व्हिडिओ आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हे शेतामध्ये अशा प्रकारे जे मूठ असतात, म्हणजे एक पेंडी बांधलेली असते भाताची, ती भाताची पेंडी जी आहे ती सोडून नंतर त्यापासून अशा पद्धतीनं पारंपरिक जी शेती आहे ती केली जाते. हे बघा, अशा पद्धतीनं हे शेतामध्ये लावतात. हे लावलेले जे आहे ते तुम्हाला दिसेल बघा. इथेच नाही तर इकडे सुद्धा हे बघा, एवढी माणसं जी आहेत ती शेतामध्ये काम करतात. आधुनिक पद्धतीमध्ये वेगळ्या पद्धतीने शेती केली जाते. ही जी आहे ती पारंपरिक पद्धतीने केली जाणारी शेती आहे. तर बघा, ही शेतं जी आहेत ती पाण्याने भरलेली आहेत. याची जी नांगरणी जी आहे ती ट्रॅक्टरने केली जाते. हे बघा कशा पद्धतीने लावतात. हे बघा. हे जे समोर दिसतं ती झोपडी आहे. शेतावर शेतकरी अशा पद्धतीनं आपल्या झोपड्या बनवतात आणि त्यामध्ये आपलं जे शेतीचं सामान असतं ते इथे ठेवत असतात. हे बघा, जेवणासहित पाण्याची बॉटल्स वगैरे जे काय असेल ते सगळं आपल्याबरोबर ते इथे या याच्यामध्ये ठेवून देतात. हे बघा, आणि यानंतर शेजारीच जी राबणी केलेली असते त्या राबणीनंतर या ठिकाणी इथे हा असा भाताची पेरणी केली जाते. आणि भाताची पेरणी झाल्यानंतर हे जे भाताचं रोप जे उगवलेलं आहे ते काढून अशा प्रकारे त्याच्या पेंढ्या बनवल्या जातात. त्याला इकडे चूड असं म्हणतात. हे चूड नाही तर त्याला मूठ असं म्हणतात. आणि ह्या मुठानंतर त्याच्यामधून छोटे छोटे असे बाईट जे लावले जातात शेतामध्ये, म्हणजे छोटे छोटे हे करून, तर त्याला छोटे छोटे म्हणजे हे बघा अशा प्रकारे जे थोडंसं काढून असं लावलं जातं शेतामध्ये, त्याला चूड असं म्हणतात. तर हे अशा प्रकारे बघा हे खणून आणि ते एका ठिकाणी त्याला असं रचून ठेवलं जातं. शेतामध्ये बघा अशा काकड्यांची सुद्धा पेरणी केलेली आहे. काकडीचं हे रोपटे दिसतात काकडी, बरोबर. तर अशा प्रकारची ही शेती आहे आणि खूप छान असं वाटतं शेतावर.